याआधी खूप गर्दी राहते, पण आता गर्दी कमी झाली आहे. चार पासूनच खूप रांगा लागलेल्या असतात. आणि सप्तशृंगी मातेची छान अशी मस्त मूर्ती आहे ना, खूप भारी वाटलं सकाळी सकाळी दर्शन घेऊन. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम गणगणपते नमः. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चला मस्त सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात झालेली आहे आणि आज आहे नवरात्रीचा पाचवा दिवस. तर आज व्हाईट रंग आहे ना, त्यामुळे मग व्हाईट रंगाची साडी मी नेसली आहे आणि पूजाने पण मस्त व्हाईट रंगाची कुर्ती घातलेली आहे. आणि सकाळी सकाळी सर्व काही आमच्या घरातली कामं आवरली आहे. आता पूजा आणि मी आम्ही दोघी पण आणि मिस्टर आम्ही चाललो आहे देवी आईच्या दर्शनाला. इथेच आमच्या सिन्नरमध्ये गावाबाहेरील देवी आई आहे ना, तर सप्तशृंगी माता, तर खूप छान मस्त असं भव्य मंदिर आहे. सकाळी पहाटेपासूनच तिथे रांगा लागलेल्या असतात. पण चला पूजाला पण दर्शनाला यायचं आहे, तर तुम्हाला दाखवते मी सर्व काही. तर नक्की व्हिडिओ स्किप न करता बघा. आणि असं सकाळी सकाळी उठल्यानंतर आवरल्यानंतर खूप फ्रेश वाटतं. कालची रांगोळी माझी साधी सिंपलच काढली होती मी, अजून रांगोळी काढायची बाकी, पण म्हटलं आधी दर्शन घेऊ, त्यानंतर मग सर्व काय आवरू.
माझ्या घरासमोर पण छोटंसं भगवती मातेचं मंदिर आहे, तर आधी तिथे दर्शनाला आली आहे. रोज देवीचं दर्शन होतं आम्हाला इथे आणि सर्वजण सकाळी सकाळी येऊन देवीचं दर्शन घेतात आणि नंतर मग आपल्या कामाला सुरुवात करतात. आता मोठ्या मंदिरामध्ये पण जाणार आहे मी, भगवती मातेचंच मंदिर आहे ते पण, तर ते पण खूप छान आहे. आणि सकाळचं वातावरण खरंच खूप फ्रेश आणि प्रसन्न वाटतं ना. हे मंदिर पूर्वाभिमुख असल्यामुळे सकाळी सकाळी सूर्यनारायणांची किरणे या मंदिरावर पडतात आणि देवी आईच्या मूर्तीवर पण पडतात, खूप भारी वाटतं ना. चला तर आता पुढे भगवती मातेच्या मंदिरामध्ये दर्शनाला आणि इथे पण खूप मस्त देखावा आहे, तर बघू आपण येताना. आमच्या सिन्नरमध्येच हे भगवती मातेचं मंदिर आहे. तर पहिले ना गावाबाहेरील देवी आई असं म्हणायचे हे मंदिराला, पण म्हणजे गावाच्या थोडं बाहेर असल्यामुळे त्याला ते नाव पडून गेलेलं आहे. पण ह्या मंदिरामध्ये सप्तशृंगी मातेचीच खूप भव्य अशी मस्त मूर्ती आहे आणि खूप पूर्वीपासून हे मंदिर इथेच आहे. फक्त मंदिराची आता आहे ना सुधारणा केली आहे, त्यामुळे असं भव्य बांधलेलं आहे. तर तुम्हाला दाखवते मी.
हे बघा, खूप भव्य असं मंदिर आहे. तर या ठिकाणी ना बरेच लग्न पण होतात आणि याआधी बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे मंदिर दाखवलेलं आहे, पण आता बऱ्याच ताईंनी बघितलं नसेल म्हणून पुन्हा दाखवते. रात्री तर फार गर्दी असते, यात्रा भरलेली असते आणि खूप जास्त भाविक दर्शनासाठी पहाटेपासूनच येतात. पहिले तर लग्नाच्या आधी आम्ही पण पहाटेच यायचो अंधारामध्ये. अंधारामध्ये पण यायला खूप मजा वाटायची, खूप सारी गर्दी राहायची रस्त्याने आणि भारी वाटायचं त्यावेळेस. पण आता कामानिमित्त नाही यायला जमत एवढ्या सकाळी. तर चला म्हटलं आत्ता पूजाला यायचं होतं दर्शनाला, तर आलोय आता आम्ही, नाहीतर रात्रीच यायचं होतं कारण रात्री खूप मस्त वाटतं यायला पण. पण म्हटलं चला आता सकाळी सकाळी पण देवी आईचं दर्शन घेऊ. आतमध्ये आलोय तर इथे खूप मोठा असा पितळी सिंह ठेवलेला आहे आणि त्रिशूळ, तर तिथेही दर्शन घेतलं. आणि बाजूला आहे ना भव्य अशी देवी आईची मस्त रांगोळी काढलेली, तर तुम्हाला दाखवते मी. पूजाला मी व्हिडिओ काढायला सांगितला होता. हे बघा, खूप म्हणजे खूप भारी देवी आईचा मुखवटा इथे रांगोळीने काढलेला आहे आणि जणू देवी आई पाहते आपल्याकडे, हसते असंच वाटतंय ना, कलाचे शेवटी. पण खूप भारी काढलेली होती रांगोळी. आणि आता गर्दी जरा कमी आहे त्यामुळे दर्शन पटापट झाले आम्ही, नाहीतर बराच वेळ उभं राहावं लागतं. आणि मंदिरामध्ये लाईट नेमक्या गेल्या तर अंधार अंधार वाटतोय ना. आज तर देवी आईला पण पांढऱ्या रंगाची साडी परिधान केलेली आहे आणि तसंही आज सोमवार, तर सोमवारच्या दिवशी ना पांढऱ्या रंगाचं वस्त्र घातल्यामुळे ना शुभ असतं. आणि मी पण पांढऱ्या रंगाची साडी घातलेली आहे, व्हाईट रंगाची. तर चला आता ही साडी तर मला आईनेच दिली होती. आणि बऱ्याच ताई म्हणतील की आता लोकांनीच ही प्रथा काढली आहे नवरंगांची, तर प्रथा जरी असली ना त्यामागे काय कारण आहे माहीत नाही, पण आपल्याला छान वाटतं, एक आनंद वाटतो की देवी आईनी ज्या रंगाची साडी नेसली आहे त्याच रंगाची आपण पण नेसावी, यामध्ये पण काहीतरी कुठेतरी समाधान वाटतं. तर चला आता इथे ज्योत ठेवलेली होती, तर ही पण मला वाटतं वणीच्या आईच्या मंदिरामधूनच पेटवून आणलेली असेल, तर त्या ज्योतीचे पण आम्ही दर्शन घेतलं आणि देवी आईच्या पाठीमागून पण दर्शन घ्यायचं असतं. आणि या ठिकाणी बऱ्याच माता भगिनी ना घटी बसलेल्या असतात, तर त्या आजी ना आमच्या ओळखीच्या आहेत, त्या माझ्याशी बोलत होत्या. आणि देवी आईचं रूप खरंच खूप भारी वाटतं ना, असं मस्त प्रसन्न वाटतं आईकडे बघितल्यानंतर. आणि आम्ही इथे सेल्फी काढली, फोटो काढला.
कसं वाटतंय सकाळी सकाळी मस्त देवी आईचं दर्शन झालं ना? या आधी खूप गर्दी राहती, पण आता गर्दी कमी झाली आहे. चार पासूनच खूप रांगा लागलेल्या असतात. आणि सप्तशृंगी मातेची छान अशी मस्त मूर्ती आहे ना, खूप भारी वाटलं सकाळी सकाळी दर्शन घेऊन. बरेच भाविक आता येत आहे दर्शनाला. पप्पा तिकडे गेले का?
दर्शन झालं आणि इथे ना गजरेवाले बसलेले, ते काका ना कायम येत असतात आमच्या एरियामध्ये, पण सध्या आता काही दिसत नाही ते, पण या ठिकाणी मला दिसले तर मग मी लगेच घेतला.
पूजा व्हिडिओ काढत होती ना, तर काकांना वाटलं व्हिडिओ का काढताय, तर त्यांना सांगितलं की आपलं यूट्यूब चॅनल आहे, त्यामुळे मग बघत जा, तुम्ही पण त्यामध्ये दिसाल, म्हणून ते हसत होते. त्यानंतर मग मी पुढे आली तर इथे ना असे फुलांचे वाटे ठेवलेले असतात, दहा रुपयाचा एक वाटा. तर आपल्याला नऊ दिवसाच्या नऊ माळी देवीच्या घटावरती व्हायच्या असतात ना, आमच्याकडे प्रत्येक दिवसाची माळ असते. तर खुरसणीच्या फुलांचा पण वाटा घेतला मी आणि झेंडूच्या फुलांचा पण. दोन तीन दिवस झाले यायला काही जमलं नाही गावामध्ये, आज आली ना तर मग आज मी भरपूर फुलं घेतली. आणि खुरसणीच्या फुलांची पण माळ आहे ना नवरात्रीमध्ये देवी आईला वाहतात. तर या ठिकाणी मला फ्रेश अशी खुरसणीची फुलं दिसली. तर तुम्हाला माहिती नसेल पण नवरात्रीमध्ये ना खुरसणीच्या फुलांचा मान असतो, याच वेळेस या फुलांना आहे ना वाहिलं जातं देवी आईला. त्यानंतर मग कधी मार्केटमध्ये ही फुलं दिसत नाही, पण देवी आईच्या मंदिराजवळच असे फुलावाले बसलेले असतात, तर त्यांच्याकडूनच मी एक वाटा घेतला. आणि हे काका पण खूप छान मस्त इथे वेणी तयार करत होते, तर त्यांच्याकडून एक शेवंतीची वेणी घेतली घरी देवी आईच्या घटावरती वाहिला. आणि येताना मग इथे दर्शनाला आलोय, तर या ठिकाणी पण खूप सुंदर अशी सप्तशृंगी मातेची मूर्ती, तर इथं पण आम्ही दर्शन घेतलं. बरेच भाविक इथे येत होते दर्शनासाठी. आणि बाजूला आहे ना खूप छान मस्त देखावा केलेला आहे, तर तुम्हाला मी ते दाखवते पुढे. पूजा बोलली आज दर्शनाला जाऊ आपण देवी आईच्या, म्हणून आज आम्ही सकाळी सकाळी आलोय. नाहीतर रात्री पण खूप छान मस्त इथे लाइटिंग वगैरे लावलेली असते आणि भारी वाटतं. पण रात्री पूजाला यायला घरी उशीर होतो आणि ती दमलेली असते, त्यामुळे मग नाही जमत रात्री यायला, म्हणून आज आलो.
खूप छान इथे मस्त ह्या वर्षीचं डेकोरेशन केलेलं आहे. किती मोठा नंदी आहे. हा घंटा बघ तिकडे. मागच्या वर्षी ना कोणतं होतं डेकोरेशन मागच्या वर्षी?
आदिनाथ होतं ना?
आदिनाथ. इकडून जायचंय पूजा. चला, या वर्षी खूप मस्त त्यांनी हे पशुपतीनाथ मंदिर केलेलं आहे. नेपाळला जे आहे ना त्याचा देखावा इथं ठेवलेला आहे यावर्षी. चला दर्शनाला.
आता आम्ही घरी आलो होतो. घरी आल्यानंतर पूजाने माझ्या केसांना गजरा आणलेला होता ना, तो लावून दिला. तसं तर प्रत्येक स्त्रीला गजरा लावायला खूप आवडतं, मला पण आवडतो. आणि ही व्हाईट रंगाची साडी मला आईने दिलेली होती ना, तर त्यावरती व्हाईट रंगाचा गजरा भारी दिसतोय ना, तर ही साडी पण मला खूप आवडते.
मस्त वाटतो ना, छान वाटतंय. चला आता फुलांच्या माळा करायच्या, तुला चहा देते, साडेआठ वाजले.
आता इथे मी काही फराळाचे चकली, पापड, वेपर्स तळते, कारण पूजाला ना भूक लागली होती. रात्री तिने फक्त वरईचा भात आणि बटाट्याची उपवासाची भाजी केलेली होती, ती खाल्ली, त्यामुळे तिला लवकर भूक लागली. आणि आज सोमवार होता तर साबुदाणा टाकला नाही मी भिजत, कारण लक्षातच राहिलं नाही. मग तिला चकली आणि वेपर्स तळून दिले मी आणि बाजूला चहा पण ठेवला. पूजाचे पप्पा आम्हाला दोघींना सोडून लगेच मळ्यामध्ये गेले होते, कारण शेतामध्ये ना सोयाबीन काढायची, तर मजूर येणार होते, तर त्यांना बघायलाच गेले होते, त्यामुळे मग ते काही घरात दिसत नाही. आणि राहुल दादा अजून झोपलेला आहे, तो काही उठलेला नव्हता, तो जरा उशिरा झोपतो आणि उशिराच उठतो. आता इथे मी फुलं आणलेली होती ना, तर देवघरातील देवांना पण सर्वांना फुलं वाहिली आणि पूजा करून घेतली. आता माळा बनवते, तर दोन तीन माळा बनवायच्या होत्या, कारण प्रत्येक दिवसाची माळ आहे ना वाहिली जाते घटावरती. तर दोन तीन दिवस झाले माळाच व्हायला नव्हत्या, म्हणून आज मी एकखटी दोन तीन माळा करते आणि खुरसणीच्या फुलांची पण माळ बनवते. तर अशा प्रकारची ही खुरसणीची फुलं असतात, छोटी छोटीच असतात. तर माळ बनवल्यानंतर तुम्हाला दाखवते, खूप भारी वाटतात. आणि अशा प्रकारे घटावरती ना माळा व्हायच्या असतात. तर प्रत्येक दिवसाची माळ असते आणि पहिल्या दिवशी नागलीच्या पानांची माळ वाहिलेली होती मी आणि देवी आईला मस्त शेवंतीचा गजराही मी लावून दिला. आणि वरती ना माळा बांधून अशा खाली सोडायच्या असतात घटावरती. आणि धन पण छान मस्त हिरवगार उगलंय, तर याला धनच म्हणतात. बऱ्याच ताईंच्या घटाला धन आलेलं असेल आणि कोणाचं जास्त वाढतं, कोणाचं कमी वाढतं, कोणाचं थोडंसं पातळ होतं, तर ते आपल्या धान्यावर असतं, असं काही नाही. पण म्हणतात हे धन आहे ना जास्त वाढलेलं चांगलं असतं, पातळ जरी असलं ना फक्त त्याला वाढ चांगली पाहिजे. तर आता अशा प्रकारे इथे मी माळा सोडल्या आहे आणि ह्या माळावरती ना बांधून ठेवलेल्या आहे आणि रोजची एक माळ अशीच घटावरती सोडायची. तर पूजा करून घेते आता. आणि अखंड दिवा माझा अजूनही चालूच आहे, पहिल्या दिवशी लावला ना तसा आजपर्यंत तो मस्त चालू आहे. आणि रोज घटामध्ये ना थोडं थोडं पाणी टाकत जायचं अशा प्रकारे. पहिल्या आणि दुसऱ्या दिवशी मी पाणी टाकलं नाही, कारण माती खूप जास्त ओली झाली ना तर ते धान्य आहे ना खराब होतं लवकर आणि व्यवस्थित मग धन येत नाही. आणि अखंड दिवा पण आहे ना सतत चालू राहिला पाहिजे, त्यामुळे लक्ष द्यायचं, तेल वगैरे व्यवस्थित वेळोवेळी टाकायचं. आणि वातीला काजळी येते कधी कधी, ती काजळी काढताना कधी कधी दिवा भिजण्याची शक्यता असते, त्यासाठी आधी एखादी पंती किंवा दिवा आहे ना त्या ज्योतीने लावून ठेवायचा, म्हणजे अचानक जर दिवा कधी शांत झाला तर आपण आपल्या त्या ज्योतीने दिवा पुन्हा लावू शकतो. तर अशा प्रकारे सर्व काही माझी रांगोळी पूजा झाली आहे. आता धूप आणि कापूर लावून घेतला आणि आरती करून घेते.
आता बाहेरची रांगोळी काढते. तर दरवाजासमोर आहे ना माझ्या पायरीचा कडप्पा आहे ना फुटला आहे, यावरती ना सिलेंडर ठेवलं ना मी, माझ्याकडूनच फुटली होती ती. तर बऱ्याच ताई बोलल्या की ती चेंज करून घ्या, तर नक्कीच मी जमलं ना लवकरात लवकर ती पायरी ना चेंज करून घेईल. तर इथे मी आता रांगोळी काढते, बाजूलाच काढते, कारण पायरीच्या पुढे काढली ना तर त्यावरती पाय पण पडतो आणि रांगोळी पटकन खराब होते. आज मी अर्ध गोलाकारमध्ये रांगोळी काढते रेड आणि हिरवा रंग वापरून. तर खूप भारी वाटते ना रांगोळी काढल्यानंतर, खरंच खूप प्रसन्न आणि फ्रेश वाटतं. तर रोज मी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या रांगोळ्या दाखवत असते. तशी तर मला रांगोळी काढायची फार आवड आहे, म्हणतात ना जिथे आवड असते तिथे सवड आपोआपच निघते. कुठे पण रांगोळी स्पर्धा असली ना तर मी ना त्या स्पर्धेमध्ये भाग घ्यायची आणि मला बक्षीस पण मिळायचं. त्यामुळे मग पूजा पण माझं बघून बघून शिकली. पूजाला पण रांगोळी, मेहंदी असो, पेंटिंग असो, तर कोणताही कोर्स न करता ती खूप छान मस्त सुरेख त्याच पद्धतीमध्ये सर्व काही काढते. आणि मी पण जेव्हा स्कूलमध्ये होती ना तर सर्वात जास्त मार्क्स मला चित्रकलेमध्ये असायचे वर्गामध्ये सर्वांपेक्षा. चित्रकला आणि पेंटिंग यामध्ये मला फार आवड होती, पण मला ते काही करता आलं नाही. पण माझ्यातले गुण माझ्या दोन्ही मुलांमध्ये आहे. पूजाची आणि राहुलची पेंटिंगसुद्धा एकच नंबर आहे, तर ते पण हुबेहूब जसं असेल तसे चित्र काढतात. एक वर्षी मी सावित्रीबाई फुलेंचं खूप मोठं चित्र भिंतीवरती रेखाटलं होतं खडूनी. पंचवीस वर्षानंतर माझ्या हातामध्ये खडू आला होता, पेंटिंग केली होती मी आणि हुबेहूब सेम फोटोप्रमाणे मी ती पेंटिंग केली होती. ती बघून तर सर्वांना खूप आश्चर्य वाटलं आणि मला स्वतःलाच माझं खूप आश्चर्य वाटलं होतं.
हाय, आता दुपारचे सव्वा दोन अडीच वाजत आले आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला उशिरा येतोय, कारण सकाळी ना दहा वाजेपासून दोन वाजेपर्यंत लाईट गेलेल्या होत्या. लाईट गेल्यानंतर वायफाय बंद होऊन जातं, व्हिडिओ अपलोड करता येत नाही आणि मोबाईलमध्ये चार्जिंग अजिबात नव्हती. तर मी आज आहे ना रेसिपी बनवली. तर हे बघा, मस्त साबुदाणा बर्फी बनवली आहे. काहीतरी गोड खावंसं वाटलं ना म्हणून स्वीट स्वीट साबुदाणा उपवासाची साबुदाणा बर्फी. तर याची रील शॉर्टवरती येईल, नक्की बघा, खूप मस्त झालेली आहे. राहुलने टेस्ट पण केली आणि इथेच व्हिडिओची एंडिंग करते, बरीच काम आहे अजून. तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच ते शेअर करेन मी. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. परत भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.